शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचा 10वी 12वी परीक्षक कामकाजावरील बहिष्कार स्थगित. पुणे दिनांक 15 रोजी चालू वर्षी फेब्रुवारी मार्च 2024मध्ये होणाऱ्या 10वी आणि 12वी परीक्षेवर आपल्या विविध मागण्यांसाठी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी बहिष्कार घालण्यात आला. जिल्हा संघटनेला आज पुणे विभागाचे सचिव औदुंबर उकिरडे यांनी शिष्टाई करून बैठकीचे पत्र दिलेले होते. त्यानुसार परीक्षा मंडळाकडे असणाऱ्या मागण्या मान्य करण्यात आले असून उर्वरित मागण्या राज्य मंडळांची मान्यता घेऊन सोडवण्यात येईल, असे आश्वासन पुणे विभागाच्या अध्यक्षा मंजुषा मिस्कर यांनी दिले आहे. दरवर्षापेक्षा यावर्षी परीक्षा सुरक्षित व कडक वातावरणात वस्तुनिष्ठपणे पार पाडावेत, गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडावेत, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. सचिव औदुंबर उकिरडे यांनी सर्व केंद्र संचालक, परीक्षक, शिक्षक यांना विश्वासाने ही जबाबदारी सोपवलेली आहे. ते काळजीपूर्वक करावेत. जिथे गैरप्रकरणं होतील त्या केंद्र सरकारकडे कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला. याप्रसंगी सहसचिव मीनाक्षी राऊत, वैशाली काळे, लेखाधिकारी व सर्व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. संघटनेच्या वतीने अध्यक्ष बापूराव जमादार, सचिव विकास यादव यांनी निवेदनातून अनेक वर्षानुवर्षे अडचणी मांडल्या. याबाबत बोर्डाचे अध्यक्ष व सचिव यांनी सकारात्मक चर्चा करून मार्ग काढल्याबद्दल विभीषणे रणदिवे यांनी आभार मानले. राज्य संघटनेचे सरचिटणीस राजेंद्र आंधळे यांनीही याप्रसंगी उर्वरित प्रशासन स्तरावरील मागण्यांबाबत महाशिक्षण आयुक्त साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून निवेदनाद्वारे विस्तार अधिकारी यांचे प्रवास भत्ते बिलाबाबत शासनाकडे राज्य अध्यक्ष प्रतिभा भराडे मॅडम व सहकारी मंडळींकडून पाठपुरावठा चालू असल्याचे सांगितले. याप्रसंगी बंडू शिंदे, सुयोग नवले, मारुती लिगाडे यांच्यासह राजकुमार पाटील, सुहास गुरु, बापू गरडे, अथव डफेदर, रतिलाल भुसे, प्रशांत अंबाले आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष बापूराव जमादार यांनी जिल्हास्तरीय बैठकीस उर्वरित मागण्यांबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा वाळे मॅडम व शिक्षणाधिकारी प्राथमिक तृप्ती अंधारे व मारुती फडके यांच्यामार्फत लवकरच चर्चा होणार असल्याने कार्यकारिणी सभेमध्ये ठरल्यानुसार परीक्षेवरील बहिष्कार स्थगित करण्यात असल्याचे सांगितले.